घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने हात चिकट न होता न भरवता तूप कसे बनवायचे आणि लोणी कसं तयार करायचं ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. ही जी साय आहे ती 10 ते 12 दिवसाची आहे. मी डायरेक्ट फ्रीजमधून काढून तयार करायला घेतलेलं आहे. थोडं थोडं करून आपण त्यामध्ये साय टाकायची. मी 2 पळ्या टाकलेल्या आहे. अगोदर आपण ही साय फिरवून घेऊया. हे बघा, बघू शकता किती आहे. एकदा फिरवून घ्यायचं थोडंसं 2 मिनिट आणि बंद करून मग त्याच्यानंतर आपण त्यामध्ये पाणी टाकायचं आणि मग परत फिरवायचं. 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे मी. परत झाकण लावून परत एकदा फिरवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे बघा किती मस्त लोणी झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता अशाच पद्धतीने आपण सर्व लोणी तयार करून घेऊया. हात वगैरे भरवायची, चिकट करायची या प्रोसेसमध्ये काही गरज नसते. थोडंसं चमचा वगैरे किंवा पळी थोडी मोठी घ्या, त्याच्यानेच आपण भांड्यात ओतायचं, मिक्सरच्या पाणी टाकून ते बनवून घ्यायचं. बघू शकता तुम्ही माझे हात मी कुठे भरवलेले आहेत का, कुठेच नाहीत. त्याच पळीने आपण जे ताक खाली तयार झालेलं आहे ते आपण दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेऊया. हे बघा एवढं लोणी तयार झालेलं आहे. लोणी कडवत असताना कढई असो किंवा पातेला असो ते जाड बुडाचं घ्यायला पाहिजे, कारण तूप करपत नाही लवकर. आणि ही प्रोसेस आपण पूर्ण होईपर्यंत सिम गॅस ठेवायचा आहे. कुठेच आपल्याला गॅस फुल करायचा नाही, कारण तूप करपताना त्याचा वास येतो. अशा पद्धतीनं वेळ लागतो थोडासा, 15 ते 20 मिनिट लागतात, पण हरकत नाही. बघू शकता तुम्ही पूर्ण तूप होईपर्यंत गॅस सिम ठेवलेला आहे. अशा पद्धतीने फेस पूर्ण कमी झाला आलेला. त्याच्यानंतर सोनेरी रंगाचं तूप दिसायला लागलं तेव्हा आपण गॅस बंद करून टाकायचा.
बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने बनवलेलं आहे. थंड झाल्याच्या नंतर आपण एका स्टीलच्या डब्यामध्ये, स्वच्छ डब्बा घ्यायचा, त्या डब्यामध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये तुम्ही ज्यामध्ये तयार ठेवता त्यामध्ये काढून ठेवायचं. आणि तूप गाळताना गाळणी जी असते ती कधीही स्वच्छ आणि गरम पाण्याने धुवून वापरायची. मी वेगळी गाळणी वापरते तूप गाळण्यासाठी, सेपरेट ठेवलेली आहे ती मी. असंच घरचं शुद्ध सुगंधी तूप अगदी सोप्या पद्धतीने तयार होतं. तुम्ही नक्की करून बघा आणि तुमचा अनुभव मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.